Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आजची घटना पुण्यातल्या नवले ब्रिज जवळचा जो धायरी फाटा आहे पुढच्या तिथली आहे आणि ती इतकी महत्त्वाची यासाठी आहे की ज्यावेळी एक रिक्षावाला पलीकडच्या बाजूला भाडं घेण्यासाठी टर्न मारत होता त्यावेळी सर्व्हिस रोडने एक जण भरधाव वेगामध्ये क्रेटा गाडी घेऊन आला, तो धडकला, रिक्षावाला सिरियस आहे आता. आणि ज्यावेळी पोलीस इन्व्हेस्टिगेट करू लागले त्यावेळी कळलं की ज्या गाडीने हा ॲक्सिडेंट झाला, जी गाडी रिक्षाला धडकली ती गौतमी पाटीलची होती, ड्रायव्हर हा सुद्धा गौतमी पाटीलचाच होता. आता पीडित कुटुंबियांशी बोलल्यानंतर आणि या सगळ्या प्रकरणात नक्की काय घडलंय हे आता समजून घेतल्यानंतर महत्त्वाचे दोन डॉक्युमेंट्स समोर आले. ते म्हणजे या सगळ्या प्रकरणाची F I R. F I R प्रत्यक्षदर्शीने दिली, त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या त्याच्याच अत्यंत जवळच्या रिक्षाचालक मित्राने दिलेली आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आखोदेखी याच्यामधला सगळा हवाला आहे. आणि तिसरं, या सगळ्या प्रकरणामध्ये जो ड्रायव्हर गौतमी पाटीलचा गाडी चालवत होता त्याचा हा ससूनमधला रिपोर्ट आत्ता माझ्या हातात आहे, कारण तो रिपोर्ट ऐकल्यानंतर धक्का बसल्याशिवाय राहणार नाही हे मी आत्ताच क्लिअर करतो. नमस्कार, मी ओमकार, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या दोन दिवसांपासून पुण्यामध्ये नाही तर महाराष्ट्रात एका बातमीची चर्चा आहे, ते म्हणजे गौतमी पाटीलच्या ड्रायव्हरने एक गाडी रिक्षाला त्याने ठोकली, ॲक्सिडेंट झाला, त्यानंतर तिलाही आरोपी करा अशी सगळी मागणी होती. पोलिसांच्या काल रात्री सुद्धा सिंहगड पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या झाला. मी आत्ता इथे उभा इथून अगदी हाकेच्या अंतरावरती पलीकडे हे सिंहगड पोलीस स्टेशन आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये टेक्निकल बाजू समजून घेतल्यानंतर त्यानंतर जो तिथे उपस्थित होता, ज्याने त्यांना हॉस्पिटलला नेलं, त्याने दिलेली फिर्याद आणि त्याची एफ I R वाचल्यानंतर आणखी वेगवेगळ्या गोष्टी उलगडत जातील. नेहमीप्रमाणेच डिस्क्लेमर आजचा हा आहे, घटनाक्रम समजून घ्या, तारखा समजून घ्या आणि कायदा काय सांगतो हे समजून घेतलं पाहिजे. आणि नंतर मला यायचं आहे कोथरूडच्या कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत दादा यांच्याकडे की त्यांनी जे काय केलंय त्या पडद्यामागे आणखी फार वेगवेगळ्या घडामोडी आहेत. सुरुवात करूयात या एफ I R पासून. आधी घटनाक्रम काय आपण हे समजू आणि त्यानंतर मी ह्या रिपोर्ट एक्झॅक्टली ड्रायव्हरचा काय सांगतो ते सांगू आणि सेक्शन्स काय ते पण तेही नंतर आपण बघून घेऊ. आता याच्यामध्ये युवराज साष्टे नावाची व्यक्ती आहे, वय वर्ष बत्तीस, जी ज्यांचा ॲक्सिडेंट झाला, जे आता हॉस्पिटलाइज आहेत, त्यांची अत्यंत जवळची व्यक्ती आहे. दोघे रिक्षा ड्रायव्हर, रिक्षा चालक आहेत, बरेच वर्षापासून दोघे रिक्षा चालवतात, उदरनिर्वाह याच्यावरच आहे. आता संबंधित व्यक्ती असं सांगते, तक्रारदार असं सांगतात की तीस सप्टेंबरला सकाळी सव्वा पाच वाजता मी, माझे मित्र केशव तिथे होते, त्यानंतर आणखी आणखी त्यांनी सांगितलं की आणखी दोन मित्र म्हणजे त्यातले समाजी सामाजी मरगळे हे जे आहेत ज्यांचा ॲक्सिडेंट झाला ते, असे आम्ही तिघंजण तिथे उभे होतो सकाळी सव्वा पाच वाजता. आम्ही सर्वजण विश्वास हॉटेलच्या समोरच्या बस स्टॉपजवळ असलेल्या आमच्या रिक्षा घेऊन भाड्यासाठी थांबलो होतो. तेव्हा सामाजी मरगळे यांनी रिक्षा आमच्या रिक्षाच्या शेजारून काढली आणि सर्व्हिस रोडला बसमधून उतरलेल्या एका प्रवाशाला घ्यायला ते पुढे गेले. ते गेल्यानंतर अचानक त्या रिक्षाला नवले ब्रिजवरून येणाऱ्या सर्व्हिस रोडने आलेल्या एका चारचाकी वाहनाने जोरात धडक दिली. धडक दिल्यानंतर रिक्षाला चारचाकी कारने धडक दिल्यामुळे मोठा आवाज झाला. आम्ही सर्वजण तिथे पळत गेलो. आम्हाला असं दिसलं की संबंधित जो ड्रायव्हर आहे तो तिथून पळून गेला, तो काही ते थांबला नाही. मग त्यांनी असं सांगितलं की आम्ही त्यानंतर सामाजिक मरगळे आहेत त्यांच्याजवळ गेलो, ते रिक्षाखाली अडकलेले आम्हाला दिसले. मग आम्ही सर्वांना त्यांचे त्यांनी त्यांना रिक्षाच्या खालून आम्ही काढलं आणि त्यावेळी त्यांच्या डोक्यातून आणि कानातून रक्त येत असल्याने आम्ही त्यांना रिक्षातून जगताप हॉस्पिटल सिंहगड रोडला घेऊन गेलो. तिथे उपचारासाठी घेऊन गेल्यानंतर तिथे प्राथमिक उपचार केले आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात हजर नेण्यात आलं. तिथल्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये त्यांना ॲडमिट केलं. त्यानंतर घरच्यांना अपघाता अपघाताबद्दल आम्ही माहिती दिली आणि त्यांची पत्नी, मुलगा असे सगळे हॉस्पिटलमध्ये आले आणि या संबंधित व्यक्तीवरती सामाजिक जे आहेत त्यांच्यावरती आता उपकार त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आता यामध्ये असं दिलेलं आहे की तीस सप्टेंबरला सव्वा पाच वाजता <clears throat> पहाटे विश्वास हॉटेल समोर जेव्हा आम्ही सगळे उभे होतो त्यावेळी रिक्षा नंबर त्यांनी दिलेला आहे अज्ञात चालकाने आणि त्या गाडीचा नंबर पण त्यांनी मेन्शन केला. त्या नंबरवरून पोलिसांना कळलं की बाबा ही गाडी गौतमी पाटीलची आणि हा ड्रायव्हर पण तिच्यासाठीच गेले दोन वर्षापासून काम करतो. त्याची हिस्ट्री तुम्हाला मी सांगतो. मग ते म्हणतात की त्यामुळेच या अज्ञात चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणा, बेदरकारपणा आणि अविचाराने भरधाव वेगाने चालवून माझे मित्र सामाजी विठ्ठल मरगळे वय वर्ष चव्वेचाळीस यांच्या रिक्षाला धडक देऊन त्यांना गंभीर जखम करून ते न थांबता तिथून निघून गेले. आणि म्हणूनच या सगळ्या प्रकरणामध्ये मी आता ही एफ आय आर देत आहे आणि माझे मी जे काही सांगतोय ते होश हवा होशोहवास ते सगळं सांगतोय आणि मी सांगितलेलं मजकूर खरा आहे अशी सगळी एफ आय आर. आता हा प्रसंग घडला याच्यानंतर आणखी एक महत्त्वाचं आहे ते डॉक्युमेंट मला तुम्हाला दाखवायचंच आहे, त्याचा मेडिकल रिपोर्ट काय होता, पण थोडं आता आपण टाइम समजून घेऊ. पहाटे सव्वा पाच वाजता हे सगळं झालं, हे एफ आय आर सांगते. आता गंमत अशी आहे सगळ्यामध्ये, पहाटे हे सगळं घडला, त्यानंतर तो संबंधित व्यक्ती निघून गेला, पण त्याच्या गाडीला सुद्धा बऱ्यापैकी ला म्हणजे त्याची गाडी बऱ्यापैकी या सगळ्यामध्ये डॅमेज झाली होती. तर ती क्रेन घेऊन नंतरच्या काळात ती खेचण्यात आली. हा क्रेनही आणायला गेलेला होता. त्यानंतर काही वेळ त्याचा फोन बंद लागला, त्याचा फोन लागत नव्हता. पण पोलिसांनी त्यांच्या वेगवेगळ्या लोकांना इथे सांगून ठेवलं होतं. त्यातल्या एका गॅरेजवाला म्हटला की मला क्रेनसाठी फोन आलेला होता. मग त्यांनी याचं लोकेशन काढलं. ते लोकेशन काढेपर्यंतच हा ऑलरेडी सिंहगड पोलीस स्टेशनला आलेला होता. आता हा गडी तिथे का गेलेला होता ज्याच्या विरोधात तक्रार आहे, नाव काय, संतोष दिनकर उभे. दिनकर संतोष हा बत्तीस वर्षांचा आहे. तो गेले दोन वर्षापासून गौतमी पाटीलसाठी ड्रायव्हिंग करतो आणि ज्यावेळी माझं बोलणं आलं तपास अधिकाऱ्याशी तेव्हा त्याने सांगितलं की तो गाडीसुद्धा त्याच्याकडेच घेऊन जातो नंतरच्या काळामध्ये. आता त्याविषयी इन्सिडेंट काय घडला समजून घ्या की याचा एक मित्र आहे जो खिडक्यांची काहीतरी कामं वगैरे करतो आणि त्या मित्रासोबत हे गेले होते भोरला. हे भोरला गेले, भोरवर माघारी येताना याने त्याच्या मित्राला सोडलं. सोडल्यानंतर तो आणखी पुढे आला, त्याचे आणखी दोन मित्राची वाट बघत होते, त्या दोघांना त्याने गाडीत टाकलं आणि त्याने कुठे घेतलं की व्यंकटेश्वर पेट्रोल पंप आहे त्याच्यापाशी त्या दोन्ही मित्रांना परत त्याने पुढे येऊन सोडलं. ते सोडल्यानंतर हा परत माघारी निघाला होता त्याच्या घराकडे. आता दहा मिनिटांमध्येच त्याच्या गाडीत दोन मित्र होते. आधीच्या मित्राला त्याने ऑलरेडी सोडलेलं होतं ज्यासोबत तो भोरला जाऊन आलेला होता. आणि आता पुढचं असं आहे की त्याचं असं म्हणणं आहे की हे सगळं झाल्यानंतर मी या सगळ्यातले सीसीटीव्ही चेक केले. पोलिसांकडे एकूण सहा ते सात वेगवेगळे सीसीटीव्ही आलेले आहेत ज्या ठिकाणी त्याची गाडी वेगवेगळ्या टाईमला स्पॉट होतीये. त्यावेळी त्याच्या गाडीत पुढे कुणीच दिसत नाही. त्यामुळे आरोपीने जो त्या सगळ्या प्रकरणाचा जबाब दिलाय तो प्रथमदर्शनी आत्ता तरी खरा आहे असा म्हणायला काही हरकत नाहीये. नंतरच्या काळामध्ये तो जबाब बदलला तर आणखी गोष्टी बदलतील, खटलाच पूर्ण वेगळ्या दिशेला जाईल हा. पण त्याने जो जबाब दिलाय त्यामुळे असं दिसतंय की त्याने ज्या ज्या मित्रांना घेतलं त्यांना त्यांना सोडलं, तिथून पुढे तो आणखी आला आणि त्यानंतर अचानक हा सगळा ॲक्सिडेंट झालाय. आता हा ॲक्सिडेंट झाल्यानंतर या सगळ्या प्रकरणात ज्या साष्ट्यांनी फिर्याद दिली ते प्रत्यक्षदर्शी आहेत, ते संबंधित म मरगळे यांचे चांगले मित्र सुद्धा आहेत. त्यांनी सांगितलेली जी गोष्ट आहे त्याच पद्धतीला समांतर चालणाऱ्या या आरोपीने सुद्धा जेव्हा पोलिसांकडे तो गेला, तो स्वतः त्यानंतर हजर झाला सिंहगड रोडला, तेव्हा तो सापडला. पोलिसांनी त्याची टेस्ट केली. आता विषय तो या टेस्टचा. एक कॉन्ट्रोवर्सी सतत चालली आहे की गौतमी पाटील तिथे होती गाडीमध्ये, त्यामुळे तिला सह आरोपी करा, किंवा गौतमी पाटील काही तिच्या मित्रासोबत होती वाटतं, ती अलीकडे उतरली आणि मग ह्याने पुढे ॲक्सिडेंट झाला त्यामुळे तिला आरोपी करा. परत आणखी चर्चा अशा आहेत की जर गाडी गौतमी पाटीलच्या नावावर आहे तर कुटुंबियांची अशी मागणी आहे की तिला पण एफ I आरमध्ये नाव टाका, तिला पण सहआरोपी करा. याबद्दल कायदा काय सांगतो, घडलेली घटना काय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आधी आपण हा रिपोर्ट बघू. आता संतोष दिनकर उभे याच्या विरोधात ही संपूर्ण एफ I R आहे. या एफ I आरमध्ये दोन तीन गोष्टी ॲड ऑन झालेल्या आहेत, पण तोपर्यंत आपण रिपोर्ट बघू. ज्यावेळी तो संध्याकाळी पोलिसांकडे दाखल झाला, पोलीस त्याला मेडिकलसाठी घेऊन गेले. मेडिकलसाठी त्याला जास्त दिसतंय की तीस तारखेच्या संध्याकाळी सव्वा सात वाजता याची मेडिकल झाली. ठीक आहे, संध्याकाळी मेडिकल झाली, त्यावेळी त्याला ससूनमध्ये त्याची मेडिकल झाली, त्याला सव्वा सातला इथे आणण्यात आला असा रिपोर्ट सांगतो आणि सात पंचेचाळीसला म्हणजे पावणे आठ वाजता अर्धा तासाने त्याला डॉक्टरांनी तपासलं. त्या तपासणीमध्ये डॉक्टरांचे जे बेसिक निकष होते त्यात काय काय सापडले आपण बघू. पहिलं असं आहे, ते म्हणतात त्याच्या श्वासात मद्यार्काचा वास येत होता का, तर त्यामध्ये डॉक्टर म्हणतात की वास येत नव्हता. दुसरं, त्याचं बोलणं स्थिर होतं हे डॉक्टरने सांगितलं आहे.
तिसरा त्यातला पॉईंट, त्याच्या डोळ्याच्या बाहुल्या या विस्फारित होत्या का की नेहमीप्रमाणे होत्या? तर डॉक्टर म्हणतात त्या नेहमीप्रमाणे होत्या, म्हणजे बुबुळं तुमची जी असतात ती, तर त्या नेहमीप्रमाणे होत्या. बरं, इतर शेरा असल्यात काही लिहिलेलं नाही. आणि मग ते असं म्हणतात की माझ्या मताप्रमाणे उक्त व्यक्तीने मद्यार्काचं सेवन केलेलं नव्हतं किंवा तो मद्यार्काच्या अंमलाखाली नव्हता. ज्या डॉक्टरने चेक केलं त्याचा हा ससून हॉस्पिटलचा रिपोर्ट, याचा अर्थ याने मद्यप्राशन केलेलं, दारू पेलेला नव्हता. विश्लेषणात्मक तपासणीसाठी उक्त व्यक्तीच्या रक्ताचे, मूत्राचे नमुने घेण्यात आले होते आणि ते आता लॅबमध्ये दिलेले आहेत. सो जो प्रथमदर्शनी हा सगळा रिपोर्ट करण्यात आला त्या रिपोर्टमध्ये त्याला त्याने कोणतंही दारू पेलेली असं बिलकुल ह्या इन्व्हेस्टि आपण आता म्हणू की ससून हॉस्पिटलच्या यांना कोणालाही दिसलेलं नाही. तरीसुद्धा ब्लड घेतलेला आहे, त्याचे युरिन सॅम्पल्स घेतलेले आहेत, साधारण तीन चार दिवसामध्ये त्याचे रिपोर्ट्स येतील. पण ते आले तरीसुद्धा त्याच्यामध्ये किती प्रमाण, कारण काय आहे, अल्कोहोलचं प्रमाण जास्त असेल तर लगेच डिटेक्ट होतं आणि ते अगदीच किरकोळ असेल तर मग त्याच्यासाठी आणखी थांबावं पण लागेल, जर असेल तर ते. पण आत्ता तरी डॉक्टरांचा असं प्राथमिक अहवाल तो म्हणतो ह्याने कुठेही अल्कोहोल कन्झ्युम केलेले नाही, त्यामुळे ड्रिंक अँड ड्राईव्हची केस काही बनत नाही, हे क्लिअर दिसतं याच्यामध्ये. आता हा झाला ससूनचा रिपोर्ट. याच्या पुढे यातला मुद्दा असा आहे की पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये सेक्शन्स लावलेत. सेक्शन्स कोणते लावलेत? ह्यामध्ये two eighty one B N S लावलाय, दोनशे एक्क्याऐंशी बी एन एस, साधारण रॅश ड्रायव्हिंगच्या संदर्भातला हा संपूर्ण कायदा आहे की रॅश ड्रायव्हिंग तुम्ही करताय किंवा पब्लिक एंडेंजर्ड आहे किंवा ह्युमन लाईफला याच्यामुळे इंजुरीज होतील अशा पद्धतीचं लावलेलं आहे. त्यानंतर एकशे पंचवीस बी याच्यामध्ये लावलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की रॅश ड्रायव्हिंग किंवा riding in a public way असं त्याचा उल्लेख आहे. किंवा प-, परत एकदा तुम्ही लोकांना त्याच्यामुळे त्रास होईल की काय त्रास होईल म्हणण्यापेक्षा इंजुरी होईल किंवा त्यांना गंभीर इंजु दुखापत होईल अशा याच्यामुळे तुम्ही ड्रायव्हिंग करताय. मग बाकी सगळे मोटर व्हेकल ॲक्टमध्ये त्यांनी लावले किंवा वन ट्वेंटी फाय बी त्यातला एक ॲक्ट आहे तो म्हणतो की endangering life, personal life and others किंवा रॅश ॲक्ट सिरियस इंजुरी हे त्याच्यामध्ये आहे. आणि आणखी मोटर अधिनियम नाईन्टीन एटी एट म्हणजे मोटर व्हेकल ॲक्ट आहे, त्याच्यामधले वेगवेगळे सेक्शन, त्यातलं वन एटी फोर सेक्शन सांगतं की ड्रायव्हिंग स्पीड तुम्ही अशा मॅनरमध्ये इतक्या स्पीडने तुम्ही गाडी चालवत आहात की जे डेंजरस आहे आणि पब्लिक लाईफला बेसिकली ते धोका तयार करेल. आता येऊया सगळ्याच्या मूळ मुद्द्याकडे. कुटुंबियांची मागणी या सगळ्यामध्ये अशी आहे की इंजुरी झाली आहे, गंभीर इजा झाली आहे, तर या सगळ्यामध्ये त्यांना पैसे मिळाले पाहिजे. बघा, या संपूर्ण केसमध्ये गौतमी पाटीलचं कुठेच नाव नाही, ती नव्हती गाडीत, ती आधीही नव्हती, हे C C T V सांगतायत.
पण आज सामाजिक भान जपत गौतमी पाटीलने त्यांना मदत केली पाहिजे का, तर त्याचं उत्तर होय असं आहे की रिक्षा चालवतात गौतमी पाटील, एवढं त्यांचं इन्कम नाही आहे किंवा तेवढे त्यांचे स्रोत पण नाहीत वेगवेगळे, त्यामुळे एक आपण असं म्हणू की ह्युमॅनिटेरियन अँगलने, मानवीयतेच्या ह्याच्यातून गौतमी पाटीलने त्यांना जो काही खर्च येईल तो दिला पाहिजे आणि त्या कुटुंबियांची पण तीच मागणी आहे. पण बाकीच्या सगळ्या थेरीज येत आहेत या कुठेतरी हे पेपर तरी या थेरीज सगळ्या एस्टॅब्लिश करत नाहीत. एक हायपोथेटिकली आपण धरून चालू की गौतमी पाटील त्यावेळी जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा गाडीत होती आणि नंतर ती कुठेतरी गेली असेल किंवा गायब झाली असेल, समजा यंत्रणा खोटं बोलतायत वगैरे असं सगळं काय काय असेल ते. पण मी माझ्या डोळ्यात तिथले C C T V check केलेले आहेत जे तपास अधिकाऱ्यांकडे आत्ता होते ते पहिलं. आणि दुसरं असं आहे, समजा गौतमी पाटील त्या गाडीत असती जरी हायपोथेटिकली तरी सुद्धा गौतमी पाटीलच्या प्रकरणामध्ये चूक आहे आणि तिच्या विरोधात केस उभी राहते असं कायदा तरी यामध्ये सगळ्यामध्ये रिफ्लेक्ट करत नाही. कारण ॲट the end driver गाडी चालू होता, त्याने गाडी ठोकली आणि त्याच्यामुळे त्या बिचारा रिक्षावाल्याला दुखापत झाली. त्यामुळे आत्ता तरी या सगळ्यामध्ये गौतमी पाटील एस्टॅब्लिश होईल असं चित्र नाही. राहिलं ड्रिंक अँड ड्राईव्हचा विषय, तर प्राथमिक अहवालच नाही सांगतायत, तर ब्लड रिपोर्ट्समध्ये अल्कोहोल आल्यानंतर ते किती पर्सेंट येईल आणि मग त्याच्यानुसार आणखी याच्यामध्ये कलम बदलतील का हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा तो म्हणजे कोथरूडच्या, मी जो सुरुवातीला उल्लेख केला होता, कोथरूडचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत दादा पाटील यांचा. पाटलांनी फोन काढला आणि म्हटले की तिला उचललं का नाही वगैरे वगैरे. तर एकदा पाटलांचा व्हिडिओ बघा आणि मग आपण बाकी गोष्टी बघू.
डी सी पी साहेब त्यांच्याकडे येतो.
हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचंही नाही. अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, चला चला तुम्ही म्हणा की गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होता का भूत ड्राईव्ह करत होता? तो जो कोण ड्राईव्ह करणार होता त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली, बरं, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीन बाई गौतमी पाटील असेल तिला एक नोटीस द्या की तुमच्या.
इकडे आपण.
हा व्हिडिओ कालपासून व्हायरल होतोय आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर जर चंद्रकांत दादांचा जो रोख आहे आणि चंद्रकांत दादा जे काही म्हणतायत तो नियम लागूच करायचा झाला गौतमी पाटीलवरती तर सगळ्यात आधी दादा आपल्याला चंद्रशेखर बावनकुळेंवरती ॲक्शन घ्यावी लागेल. वर्षभरापूर्वी ज्यावेळी चंद्रशेखर बावनकुळेंचा संकेत नावाचा मुलगा त्याने ऑडी, ऑडीची ती पण ईव्ही इलेक्ट्रॉनिक व्हेकल, किती कोट्यावधींची गाडी आहे, ती तो स्पीडमध्ये चालवत होता, याचा सी सी टी व्ही बाहेर आला, त्याने दोन फोर व्हीलर एका बाईकला धडक दिली, त्याच्यामध्ये लोक इंज्युअर झाली. रात्री तो नक्की कुठून चालला होता, कुठे बसला होता आणि त्यानंतर पुढे कशाकडे निघाला होता, ही सगळे कारणं एकदा तुम्ही शोधली की तुम्हाला कळेल की जो नियम तुम्ही गौतमी पाटीलला लावू इच्छित आहे की तिला का नाही उचललं, तर तोच नियम आपल्याला बावनकुळेंच्या बाबतीत पण लावावा लागेल. इतकंच नाही तर या सगळ्या प्रकरणामध्ये मेडिकल रिपोर्ट्स बाहेर येऊ दिले गेले नाहीत, हे आणखी एक सत्य. दुसरं, सागर धस, सुरेश धसांचा पोरगा पुणे नगर रोडवरून चाललेला होता, त्याची टोयोटाची गाडी घेऊन भरधाव वेगात होता. असाच रस्ता क्रॉस करणारा शेळके नावाचा एक हॉटेल व्यावसायिक होता रात्रीचा, तो मध्ये आला, सागर धसने उडवलं, त्याचा मृत्यू झाला. आणि त्यानंतर मेडिकल रिपोर्ट्स असतील किंवा आणखी काही गोष्टी असतील तरीसुद्धा सागर धसला मात्र थेट काही झालं नाही. एफ I R त्या नावाने नोंदवली गेली, पण पोलिसांनी बसवून ठेवलं किंवा ह्या सगळ्यामध्ये आणखी फर्दर इन्क्वायरी झाली असं काही झालं नाही. सागर धसची बातमी तर कोणी करतही नव्हतं. सुरेश धसांच्या लेखाची बातमी मी केली, त्यानंतर किमान प्रश्न तरी विचारायला जाऊ लागले. आणि जो गौतमी पाटीलला न्याय लावायचा आहे तो या प्रकरणात लावायचा असेल तर मग सुरेश धसांना सुद्धा उद्या आपल्याला आपल्याला म्हणजे तुमच्या भाषेत उद्या उचलावं लागेल. याच्याही पुढे जाऊन सहज काउन्सिल हॉलला आम्ही सगळे पत्रकार आलेलो होतो, अजित पवारांचा ताफा आला, ड्रायव्हरनेचं लक्ष नव्हतं, पत्रकार बाजूला उभे होते, माझ्याच एका सहकारी मित्राच्या पायावरून ती गाडी गेली, त्याच्या अंगठ्याला दुखापत झाली. पण तोच नियम जर लावायचा असेल तर मग अजितदादांवरती सुद्धा कारवाई करावी लागेल. तुम्ही हे समजून घ्या की कोणताही ॲक्ट ज्यावेळी होतो त्याच्या मागचे इंटेन्शन्स काय आहेत पहिलं, दुसरं कायदा काय सांगतो, आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं तपासामध्ये काय गोष्टी समोर आल्या याच्या आधारे हे संपूर्ण देश चालतो. त्यामुळे गौतमी पाटीलचं ते खरंच इंटेन्शन होतं का, ह्याच प्रश्नाचं तुम्हाला काय वाटतं नक्की उत्तर द्या. बाकी चंद्रकांत दादा असतील, आणखी कोणकोणते वेगवेगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हेही सगळ्या गोष्टी करत राहणार. पण एक गोष्ट मात्र खरं की मानवतेच्या आधारावरती गौतमी पाटीलने मोठ्या मनाने त्या व्यक्तीला मदत केलीच पाहिजे. आणि रिपोर्ट आल्यानंतर जर दिसलं की काही प्रमाणात अल्कोहोल आहे तर मग बॉस बात तो बनतीये. मुंबई तक पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ हरडेसोबत ओमकार वाबळे, थेट पुण्यावरून.